उद्धव ठाकरे यांच्या अडीच वर्षाच्या सरकारदरम्यान असं झालं की मोदीजी महाराष्ट्रासाठी अनेक योजना आणायला तयारही होते, मात्र उद्धवजी कधीही मंत्रालयामध्ये आले नाहीत, कधीही मोदीजींशी चर्चा केली नाही आणि त्यामुळंच महाराष्ट्राचं नुकसान झालंय. आम्हाला मोदीजी नको, आम्हाला मोदीजींचं सरकार चालत नाही या भूमिकेमधून उद्धव ठाकरे काम करत होते, म्हणून जनतेचं नुकसान झालंय. दोन्हीकडे एका विचाराचं सरकार असेल तर महाराष्ट्रातील जनतेचा फायदाच होईल असं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं आहे.
क्या कौन से टॉपिक्स पर बात हुई, क्या चर्चा हुई?
अरे हिला मत. अरे भेटूंगा तो बस बस, हाँ, ऐसे बैठो.
आज महाराष्ट्र कोर कमेटी की बैठक हुई है और इस बैठक में अभी अभी जो चुनाव हुई है महाराष्ट्र में, उस चुनाव का विश्लेषण किया. महाविकास आघाड़ी और कांग्रेस के नेताओं ने, खासकर शरद पवार जी, उद्धव ठाकरे जी और कांग्रेस के नेता है, इन्होंने झूठी बात लोगों को बताकर वोट लिए. कभी ये कहा कि मोदी जी संविधान बदल देंगे, झूठा कहा. आदिवासी समाज को कहा कि हमारे सारे हक छीन लेंगे, झूठा कहा महाविकास आघाड़ी ने. महिलाओं को कहा कि हम हर महीना खटाखट खटाखट साढ़े आठ हजार रुपये देंगे, झूठ कहा. झूठ बोलकर वोट लिए. और इसमें हम लोग इसके झूठे वादे जो किए उसमें हमारे कुछ वोट जो जनता वहाँ गई, जनता ने महाविकास आघाड़ी को वोट दिया, लेकिन अब जनता को समझ रहा है कि ये झूठ बोले हमसे. हमने वही हमने पूरे लोकसभा का विश्लेषण आज किया, हमारी क्या गलती है उसको भी सुधारने का प्रयास हम करेंगे और हमारी सरकार से, केंद्र की राज्य की सरकार से जनता की जो डिमांड्स है, मांगनी है, वो पूरा करने का प्रयास करेंगे. ऐसा यहाँ पे चर्चा हुई. हम एकनाथ शिंदे जी से भी बात करेंगे, अजीत दादा और देवेंद्र जी भी चर्चा करेंगे. सरकार के माध्यम से भी हम काम करेंगे, संगठन का भी काम करेंगे. और रह गए विधान परिषद में जो चुनाव हो रहा है ग्यारह सीट का, उसमें हमारे कोटे में जो सीट आ रही है उसके बारे में कुछ नाम चर्चा करनी थी, वो भी चर्चा हमने की. सामाजिक तौर पर, भौगोलिक आधार पर हमने कुछ नाम तय किए हैं, केंद्र में जाएंगे, केंद्र में उसका अंतिम निर्णय.
सर, एक प्रश्न तुमच्या या उत्तरातून असा पडतो की महाविकास आघाडीने नेमका क- खोटा प्रचार केला होता असं तुम्ही म्हणताय. आता विधानसभेसाठीची रणनीती ठरलेली आहे का या बैठकीमध्ये? काय नेमकं रणनीतीवर चर्चा झाली आहे का?
महाविकास आघाडीने जो खोटारडेपणा केला, जनतेला फसवलं, मागासवर्गीय जनतेला फसवलं, त्या ठिकाणी आदिवासी जनतेला त्या ठिकाणी फसवलं, खोटं बोलले, महिलांना खोटं बोलले, असे अनेक विषय आहेत ज्यातनं महाविकास आघाडीने मतं घेतले.
पण हे आता लोकांना असं वाटतं आहे की मोदीजी प्रधानमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर की आमची खरं तर या खोट्या गोष्टीमुळे आम्ही तिकडे गेलो, तर आता मोदीजी प्रधानमंत्री झाले आहेत, पुन्हा एकदा मोदींच्या नेतृत्वातल्या सरकारने जे वचन दिले आहे त्यानुसार मोदी सरकार काम करेल तर जनता नक्की त्या खोटारडेपणातनं बाहेर निघून मोदीचं सरकार आणि महाराष्ट्र सरकार डबल इंजिन सरकार, शेवटी केंद्रामध्ये जे सरकार येतं आणि राज्यातलं सरकार एका विचाराचं असेल तर राज्याच्या जनतेला फायदा होतो आणि त्यामुळं केंद्रातल्या सरकारने आता जे काम करणार आहे केंद्र सरकार, त्या सरकारचा पूर्णपणे उपयोग या ठिकाणी या महाराष्ट्राच्या जनतेकरता होईल. शेवटी महाविकास आघाडीचे सरकार येणे किंवा त्यांचे लोक येणे म्हणजे मोदी सरकारचे संपूर्ण काम बंद करणे आहे. जे मोदीच्या सरकारने मागच्या दहा वर्षात कामं चालू केले आहेत किंवा करणार आहे किंवा उद्या जे मंजूर होणार आहे महाराष्ट्रात, महाविकास आघाडीचे एकच काम राहील, केंद्र सरकारचे काम बंद करणे, केंद्र सरकारच्या योजना लोकांना जाऊ देणे नाही, केंद्र सरकारच्या योजना थांबवणे. म्हणजे एकीकडे केंद्र सरकार मदत करायला तयार आहे महाराष्ट्रात, पण महाराष्ट्रात जर उद्या काही चुकीचा निर्णय झाला तर जनतेला नुकसान होईल आणि म्हणून केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार एक जर असेल तर महाराष्ट्राला फायदा होतो आणि म्हणून मला वाटतं जनता पुन्हा आम्हाला साथ देईल.
हीच रणनीती असणार आहे, म्हणजे हाच मुद्दा असणार आहे का एक प्रकारचा विधानसभेत?
नाही, अनेक मुद्दे असणार आहे, अनेक मुद्दे असणार आहे. मी सांगितलं की डबल इंजिन सरकारचा फायदा होत असतो. डबल इंजिन सरकार एक मताने एक दिलानं काम करतं. ज्या ठिकाणी असं जे खोटं बोलणारे लोक आले, हे खोटारडे आले, ते खोटारडे पुन्हा खोटं बोलतील, मोदींच्या योजना बंद पाडतील. जसं उद्धव ठाकरे सरकारमध्ये, उद्धव ठाकरे सरकारमध्ये अडीच वर्ष मोदीजी महाराष्ट्राला खूप मदत करायला तयार होते आणि प्रत्येक गोष्टीची मदत द्यायला तयार झाले, त्यांना घेऊन जायला तयार झाले. पण उद्धव ठाकरे कधीही मोदीजी सरकारकडे गेले नाही, बसून राहिले, मंत्रालयात आले नाही, विधानमंडळात आले नाही आणि एकही योजना मोदी सरकारची कोरोनाच्या काळात सुद्धा मोदीजींनी खुला हात दिला होता. पण या लोकांनी मोदीजींचं काही नको आम्हाला, मोदी सरकार आम्हाला चालतच नाही या भूमिकेतनं काम करतात आहे. मला वाटतं दोन्हीकडे सरकार असेल तर जनतेला फायदा होईल.
धन्यवाद.